नमस्कार, मी Atish Gaikwad. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. विषयाचा टायटल तुम्ही वाचलंच असेल की छोटंम शेठ जिल्हा परिषदेची निवडणूक लढू शकतात तर चित्रलेखा पाटील का नाही लढू शकत? जे मरगळलेले कार्यकर्ते आहेत, जर चित्रलेखा पाटील यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला तर त्यांच्यामध्ये उत्साह येईल. तर मित्रांनो, मी अशा पद्धतीचं टायटल का दिलेला आहे? तुम्हाला सगळ्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की चित्रलेखा पाटील यांचा विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला. त्या पहिल्यांदाच आपलं नशीब निवडणुकीत आजमावत होत्या, परंतु त्यांचे प्रतिस्पर्धी आमदार महेंद्र दळवी यांनी त्यांचा पराभव केला आणि नंतर मित्रांनो पराभव झाल्यानंतर त्या काही महिने पूर्णपणे शांत राहिल्या. आता पुन्हा एकदा त्यांनी मला वाटते कामाला थोडीफार सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, निवडणुकीमध्ये ज्यावेळेला आपला पराभव होतो त्यावेळेला विरोधक म्हणून आपण कुठेही न थांबता जोमाने कामाला लागायला पाहिजे असं माझं मत आहे. कारण की पुढील 5 वर्षांमध्ये पुन्हा आपल्याला त्या माणसाच्या सोबत लढायचं असतं किंवा दुसरा एखादा माणूस असतो. परंतु मित्रांनो, असं असताना ज्यावेळी चित्रलेखा पाटील यांचा पराभव झाला, पराभव झाल्याच्या नंतर मित्रांनो काही महिन्यातच जिल्हा परिषदेच्या, रायगड जिल्हा परिषदेच्या निवडणुका लागणार आहेत. आणि मित्रांनो, रायगड जिल्हा परिषद ही संपूर्ण रायगड जिल्ह्याची येते. जवळजवळ 59 जागा सध्या रायगड जिल्हा परिषदेमध्ये आहे आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपल्याला जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावर नियंत्रण ठेवता येतं. जिल्हा परिषदेमध्ये ज्याची सत्ता असते त्याचे आमदार निवडून येण्याची जास्त संभावना असते. आपण पाहिलं 2017 ते 2022 मध्ये शेतकरी कामगार पक्षाकडे जिल्हा परिषद होते आणि आमदार महेंद्र दळवी असतानाही शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते कुठेच हलत नव्हते. परंतु जशी जिल्हा परिषदेच्या निवडणुकाचा कार्यकाल संपला आणि ते प्रशासक आला, त्याच्यानंतर हळूहळू करत शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते नेते हे शिंदे गटामध्ये जायला लागले. मित्रांनो, चित्रलेखा पाटील जरी हरल्या असत्या तरी सुद्धा येणारी निवडणूक <clears throat> मी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवणार आहे असं त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना किंवा सत्तेतील जे आमदार असतील यांना हसवलं असतं. तर मित्रांनो, जे आमदार आहेत महेंद्र दळवी यांच्या डोक्याला कुठेतरी टेन्शन असतं की ही बाई जर कदाचित जिंकली तर येणाऱ्या कार्यकालामध्ये आपल्याला डोकेदुखी होऊ शकते. आणि मित्रांनो, जिल्हा परिषद एक अशी स्थानिक स्वराज्य संस्था आहे जिथे आमदार काय जर चुकीचं काम करत असतील तर त्यांचे कार्यकर्ते काय चुकीचं काम करत असतील तर जिल्हा परिषद सदस्य या नात्याने आपल्याला त्या अधिकाऱ्यांना जाब विचारता येऊ शकतो आणि जे कार्यकर्ते आमदार असतील त्यांच्यावर कुठेतरी अंकुश ठेवता येऊ शकतो. ही एक साधी आणि सिंपल गोष्ट आहे. मित्रांनो, मी इथे चित्रलेखा पाटील यांना उदाहरणही देऊ इच्छितो. ज्या वेळेला पहिल्यांदा निवडणुकीत नशीब आजमावत तुम्ही एकट्याच नव्हत्यात विधानसभेच्या, छोटम शेठशी सुद्धा नशीब आजमावत होते आणि ते अपक्ष म्हणून निवडणूक लढवली, त्यांना सुद्धा 33,000-33,500 मते मिळाली. परंतु मित्रांनो, ज्यावेळेला त्यांना कळलं की भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्याला आता कायमचा जो आपला प्रवास आहे तो बंद झालेला आहे, मित्रांनो त्याच्यानंतर त्यांनी आमदार महेंद्र दळवी यांच्यासोबत हात मिळवणी केली आणि त्यांच्या शिंदे गटामध्ये पक्ष प्रवेश केला. कारण का त्यांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे की येणाऱ्या कार्यकालामध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणूक आहे आणि आपल्याला जर राजकारणामध्ये राहायचं असेल तर आपल्याला जिल्हा परिषदेची निवडणूक लढवावी लागेल. मित्रांनो, एवढे कठीण प्रसंग छोटम शेठ यांनी घेऊन ते पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या तयारीला लागलेले आहेत. परंतु चित्रलेखा पाटील या शेतकरी कामगार पक्षाचे मागच्या वेळेला 23-24 सदस्य असताना, जिल्हा परिषदेमध्ये त्यांची सत्ता असताना सुद्धा आपण पराभूत झालो म्हणून आपण निवडणूक लढवणार नाही असं त्यांच्या एका कार्यकर्त्यांकडून मला कळलं. मित्रांनो, ही एक शोकांतिका आहे की राजकारणामध्ये आपल्याला जर जिवंत राहायचं असेल तर आपल्याला निवडणुका लढवाव्या लागतात. मित्रांनो, चित्रलेखा पाटील जर का ह्या जिल्हा परिषद निवडणूक लढवत असतील तर पुन्हा 5 वर्षांनी निवडणूक लढवण्यासाठी येतील. परंतु जर त्यांनी आता निवडणुकीची तयारी दर्शवली मित्रांनो, तर निश्चितच एक रायगड जिल्हा परिषदेचे त्यांचे निवडणूक लढवणारे कार्यकर्ते असतील, त्यांचे नेते असतील, यांच्यामध्ये उत्साह येईल आणि ज्या पद्धतीने त्यांनी विधानसभेला काम केलेलं होतं तसे ते काम करायला सुरुवात करतील. परंतु आपण निवडणूकच विधानसभेची लढवणार असा त्यांनी जो काही एक हात बांधलेला आहे तो पूर्णपणे चुकीचा आहे. सध्या शेतकरी कामगार पक्षाचे सगळे कार्यकर्ते मरगळलेले आहेत. चित्रलेखा पाटील यांनी 10 जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये 85च्या हजारच्या आसपास मतं पहिल्यांदा नशीब आजमावत असून सुद्धा घेतली. त्याच्यामध्ये बबुशेठ यांचा त्यांना विरोध होता, पंडित पाटील यांचा विरोध होता, खरातूनच त्यांना विरोध होता. असं असताना सुद्धा त्यांनी चांगली मतं मिळवली. काही जण म्हणत होते त्यांना 40-50 हजार मते मिळाली. असं असताना मित्रांनो, जनता आपल्याला पसंत करते. असं असताना एवढ्या मोठ्या स्थानिक स्वराज्य संस्थेची जिल्हा परिषद जी सोन्याची अंडी देणारी कोंबडी आहे तिची निवडणूक आपण लढवू शकत नाही किंवा लढवणार नाही, याला राजकारण म्हणता येणार नाही. मित्रांनो, एका जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये 10 ते 15 हजार, 15 ते 20 हजार जास्तीत जास्त मतं असतात. एक जिल्हा परिषद कोणत्याही जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये चित्रलेखा पाटील यांचे कार्यकर्ते आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे, युती आघाडी असणार आहे. जर त्यांनी जोमाने कामाला सुरुवात केली, कारण की त्या ज्या मतदारसंघामध्ये मित्रांनो लढणार आहेत, जो कुठलाही मतदारसंघ आरक्षणानुसार त्यांना मिळेल त्या मतदारसंघामध्ये मित्रांनो त्यांच्या एवढा प्रतिस्पर्धी कुठलाही नेता त्यांच्यासोबत नसणार आहे. मागच्या वेळेला त्यांच्यासोबत आमदार होते, यावेळेला कुठलाही प्रतिस्पर्धी नेता त्यांच्यासोबत तेवढा खुल्ले नसणार आहे. चित्रलेखा पाटील या सर्व बाबतीमध्ये सक्षम आहेत, त्याच्यामुळे ही निवडणूक जिंकणं त्यांच्यासाठी एवढी मोठी गोष्ट नाही आहे. परंतु चित्रलेखा पाटील निवडणूक लढवतील जिल्हा परिषदेची या एका चर्चेनीच मित्रांनो जे सत्ताधारी आहेत त्यांना घाम फुटेल, ह्याच्या बाबतीत माझ्या मनात कसलीही शंका नाही आहे. परंतु मित्रांनो, आपण फक्त ह्या गोष्टी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपलं विश्लेषण सांगू शकतो, परंतु खरी जो निर्णय घ्यायचा असतो तो चित्रलेखा पाटील यांनाच घ्यायला पाहिजे. आणि मित्रांनो, चित्रलेखा पाटील हे अचानक निर्णय घेतात. मी माझ्या व्हिडिओमध्ये वारंवार सांगितलेलं होतं की चित्रलेखा पाटील यांनी स्वतःला आमदार पदाचा उमेदवार म्हणून विधानसभेच्या अगोदर घोषित करायला पाहिजे होतं, परंतु मित्रांनो त्यांनी तसं केलं नाही. शेवटच्या क्षणापर्यंत त्या जयंत पाटील यांचं ऐकत बसल्या आणि शेवटच्या क्षणाला मित्रांनो त्यांनी मी उमेदवार म्हणून डिक्लेअर केलं. त्यांचा फटका त्यांना 10-15 हजाराचा नक्कीच बसला. आताही मित्रांनो समजा चित्रलेखा पाटील यांना जिल्हा परिषद निवडणूक लढवायची असेल आणि त्या म्हणत असतील नाही नाही मी लढवणार नाही, नाही नाही मी लढवणार नाही मित्रांनो, आणि नंतर अचानक येतील आणि अचानक आल्यानंतर मग पुन्हा एकदा जिंकण्याचे चान्सेस कमी होतात. राजकारणामध्ये मित्रांनो पहिल्यांदा चर्चेत राहणं फार महत्त्वाची गोष्ट आहे. ज्या पद्धतीने त्या चर्चेत राहिल्या त्याच्यामुळे त्यांना 85,000च्या आसपास मतं मिळाली. ही गोष्ट खाऊ नाहीये. एवढ्या पद्धतीने मध्ये पहिल्यांदा उमेदवार असून शेतकरी कामगार पक्ष हळूहळू त्याची वर्चस्व कमी होत असताना त्यांनी एवढा मोठा कारनामा केला. असो मित्रांनो, हा एक मी छोटासा व्हिडिओ बनवला की कशा पद्धतीने चित्रलेखा पाटील यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आणि सत्ताधिकाऱ्यांना घाम फोडण्यासाठी हा निर्णय घ्यायला पाहिजे. त्यांना असं वाटत असेल की आमदार पद अपेक्षा जिल्हा परिषद पद महत्त्वाचं आहे, तर पूर्णपणे चुकीची गोष्ट आहे. सगळेच आमदार, मग ते महेंद्र दळवी असतील, जिल्हा परिषद सदस्य झालेले आहेत, स्वर्गीय ठाकूर साहेब असतील, ते जिल्हा परिषद सदस्य होते, ते आमदार झाले. त्याच्यामुळे मित्रांनो एवढी मोठी स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आपण कुठलीही जागा लढू शकतो, सर्व अधिकार असताना जर आपण ही रिस्क घेतली नाही आणि राजकारणामध्ये निवडणुकीला जर घाबरायला लागलो तर मित्रांनो कधीही आपण पुढे जाऊ शकत नाही. पक्षाची पदं ही काहीही महत्त्वाचं नसतात. तुम्ही राजकारणामध्ये तुमचं कुठलं पद आहे ते पद महत्त्वाचं असतं मित्रांनो. असं असताना जर शेतकरी कामगार पक्षाला ज्या काही जिल्हा परिषदेच्या जागा आहेत त्या जागांच्या माध्यमातून जरी सत्तेमध्ये शेतकरी कामगार पक्ष नाही आला आणि चित्रलेखा पाटील ह्या जिंकून आल्या तरी सुद्धा विरोधी पक्षनेते पद मित्रांनो चित्रलेखा पाटील यांच्याकडे जाऊ शकतं. आणि जरी विरोधी पक्षनेते पद चित्रलेखा पाटीलकडे मित्रांनो गेलं तरी सुद्धा आमदारासहित सर्व सत्ताधिकाऱ्यांना त्याचा त्रास होऊ शकतो. कारण की चित्रलेखा पाटील या उच्च शिक्षित आहेत, त्यांना आताच त्यांनी राजकारणामध्ये एंट्री केलेली आहे. त्यांना जसं जसं या सर्व जे प्रशासन आहे त्याचा अनुभव येत जाईल तसा तसा त्यांचा त्यांना फायदा होईल आणि एक वचक त्यांची जिल्हा परिषदेवर मित्रांनो राहील आणि येणाऱ्या कार्यकालामध्ये विधानसभेची निवडणूक त्यांना जिंकताना थोडाफार कमी त्रास होईल. असो मित्रांनो, अशा पद्धतीची एक छोटीशी व्हिडिओ बनवली आणि ही व्हिडिओ बनवणं फार महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, कारण की सध्या अलिबाग मुरुड मतदारसंघामध्ये विरोधी पक्ष हा मरगळलेला आहे आणि त्यांचे कार्यकर्ते मरगळलेले आहेत. त्याच्यामुळे चित्रलेखा पाटील यांना असा काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल. तुम्हाला चांगल्या पद्धतीने कदाचित आठवत नसेल, पण तुम्हाला मी चित्रलेखा पाटील यांना सांगू इच्छितो, ज्यावेळेला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये की कोणत्या तरी निवडणुकीमध्ये मनसेचा पराभव झालेला होता आणि त्या पराभवानंतर सर्व खच्ची झालेले होते, त्यावेळी राज ठाकरे पुढे येऊन त्यांनी म्हटलं होतं की मी आता निवडणूक लढवणार. आणि मित्रांनो, एका त्या चर्चेने एवढं मोठं काहूर माजलं होतं, हे चित्रलेखा पाटील यांना कदाचित माहिती नसेल की एवढा मोठा माणूस आपल्या पक्षाला आता गरज आहे, आपण निवडणूक लढवावी म्हणून तो समोर येऊन बोलतो आणि नंतर त्यांनी ते विधान मागे घेतलेलं होतं. त्यांनी म्हटलं होतं की कार्यकर्त्यांमध्ये जोश आणण्यासाठी मी अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं होतं. मित्रांनो, ह्यालाच राजकारण बोलतात. परंतु चित्रलेखा पाटील यांनी जर का घोषणा केली तर त्यांना मागे यायची काही गरज नाही. आणि आता फक्त 2-3 महिने राहिलेले आहेत. त्या 2-3 महिन्यामध्ये चित्रलेखा पाटील यांच्याकडे सगळ्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आवश्यक ती जिल्हा परिषदेची मतं आहेत, त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये त्यांना फक्त कष्ट करावे लागतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्यासोबत महेंद्र दळवी असणार आहे. आणि या एका निर्णयाने निश्चितच शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते जल्लोष साजरा करतील. आणि आता पुढं जर चित्रलेखा पाटील जिंकले आणि जिल्हा परिषदेमध्ये गेल्या तर जो काही आपली पडझड झालेली आहे ती भरून निघू शकते, अशी त्यांच्या मनामध्ये विचार यायला सुरुवात होतील आणि कार्यकर्ते इकडे तिकडे जाणार नाही. असो मित्रांनो, एक माझ्या मनामध्ये अशा पद्धतीची व्हिडिओ बनवून एक जनजागृती करावी <laughs> राजकारण्यांमध्ये, हास्यास्पद वक्तव्य आहे माझे, म्हणून मित्रांनो व्हिडिओ बनवला. त्याच्यामध्ये जास्त अजून सांगण्याचं काही नाही आहे. चित्रलेखा पाटील यांनी सुद्धा छोटंम शेठ यांच्यासारखं नशीब आजमावायला काही हरकत नाही. असो, तुर्तास इथेच थांबतो. जर कामावर असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.